नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग थोडा वेगळा होणार आहे, कारण का आज तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. म्हणून मी मस्त इथे बेडवर बसलेली आहे निवांत, आणि आज तुमची प्रश्नांची उत्तर तुम्हाला मी देणार आहे. आणि इथे प्रश्न लिहून घेतलेले आहेत, काय काय तुम्ही मला विचारलेले आहेत. आपली फॅमिली खूप मोठी होत चालली आहे, तर त्यामुळे नवीन नवीन लोक मला जॉईंट होतात, त्यांना खूप सारे प्रश्न पडतात. मग कमेंट सेक्शनमध्ये मला खूप सारे प्रश्न आलेले आहेत. तर मी विचार केला त्याचा सेपरेट एक व्हिडिओ बनवूया की नीट तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, जे जे प्रश्न तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारलेले आहेत ते. तर त्याच्यासाठी आज मस्त निवांत मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे. खूप सारे प्रश्न होते, पण त्यातले मी दहा प्रश्न असे ते शॉर्टलिस्ट केलेले आहेत. ते खूप जणांनी मला तेच तेच प्रश्न विचारलेले आहेत. तर दहा प्रश्न मी आज घेतलेले आहेत. अजून काही क्वेश्चन असतील तर ते मी दुसऱ्या ब्लॉगमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये शूट करेन. तर आज मी एका मेन गेस्टला आपल्या चॅनलवर बोलवणार आहे, <laughs> म्हणजे प्रीतला. प्रीत ये. तर प्रीत पण आज या व्हिडिओमध्ये असणार आहे, तर त्याला सुद्धा मी सांगणार आहे, तू सुद्धा माझ्यासोबत प्रश्नांची उत्तरं दे, काय काय कोणी कोणी काय काय विचारले आहेत ते. अँगलमध्ये बसू का? तर <laughs>
नमस्कार. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही?
तर दहा प्रश्न लिहिलेले आहेत मी, जास्त मला विचारले गेलेले आहेत आम्हा दोघांना. तर पहिला प्रश्न मला खूप जणांनी विचारला आहे, म्हणजे पहिला प्रश्न हा टॉपमोस्ट आहे, खूप जणांनी मला विचारलेला आहे, तो म्हणजे की तुम्ही कुठे राहता? <laughs> तर आपण मराठी माणूस आहोत, तर मराठी माणूस महाराष्ट्रामध्ये राहतो. महाराष्ट्रामध्ये हम्म हा तर काही जण खूप मला इन डिटेलमध्ये विचारतात की कुठलं गाव वगैरे.
रायगड जिल्ह्यात अलिबाग तालुक्यामध्ये आम्ही राहतो.
तर आता सोशल मीडियावर आपण इन डिटेल तर आपण नाही सांगू शकत, फक्त आपण आम्ही अलिबागमध्ये राहतो एवढं तुम्हाला मी सांगू शकतो, है ना?
अलिबागमध्ये राहतो आपण.
हा, अलिबागमध्ये आमचं गाव आहे.
अलिबागमध्ये गावाकडे गावाकडे राहतो आपण.
हा, तर खूप जणांचा हा प्रश्न होता की तुम्ही कुठे राहता, तर आम्ही अलिबागमध्येच राहतो. तर तुम्हाला याचं उत्तर मिळालं असेलच आता. दुसरं असा प्रश्न आहे की तुझे सासू सासरे कुठे असतात, ते आहेत की नाही, तुझ्या ब्लॉगमध्ये ते दिसत नाहीत, तर ह्याचं काय उत्तर देशील प्रीत? <laughs>
सासू सासरे म्हणजे आहेत तिला. माझे आई बाबा गावाकडे असतात.
हा, आहेत. हम्म.
आम्ही दुसऱ्या ठिकाणी नवीन घर बांधलं आहे. बेसिकली आम्हाला फ्लॅट किंवा घर याच्यामध्ये थोडं कन्फ्युजन होतं काय करायचं, पण फ्लॅटकडे तेवढा आमचा कल नव्हता.
हम्म. हम्म.
तर आम्ही एका आपल्या गावाच्या बाजूला दुसऱ्या ठिकाणी जागा घेऊन नवीन घर बांधलेलं आहे. तर त्या ठिकाणी आम्ही दोघं राहतो.
हम्म.
मध्ये मध्ये आई बाबा आई वडील आमचे दोघांची येत असतात.
येतात. हा, तर खूप जणांना हा प्रश्न असतो की तुझे सासू सासरे येतात की नाही, ते आहेत की नाही. प्रीतच्या फॅमिलीला इंट्रोड्यूस करा.
प्रीतची फॅमिली म्हणजे थोडी कॅ कॅमेरा फ्रेंडली कमी आहे.
हा
ॲक्च्युली मी मी पण थोडासा कॅमेरा फ्रेंडली नाही आहे.
हा नाहीये. <laughs> त्याला मी घेते आता पण मी व्हिडिओ शूट करायला बसून त्याला बोललो थोडा वेळ ये, म्हणून तो आलाय.
हळूहळू नक्की होईल.
तो जास्त कॅमेरा फ्रेंडली नाहीये, पण आता मी त्याला घेते व्हिडिओमध्ये, थोडा वेळ तरी बोल, तो येतो. हा, आणि अजून एक प्रश्न आहे तिसरा, की तुम्ही सेपरेट राहता का? तर हो, आम्ही सेपरेटच राहतो. आम्ही नवीन घर बांधलेलं आहे, त्यामुळे दोघं आम्ही इकडे असतो आणि जुन्या घरी प्रीतची सगळी फॅमिली तिकडे असते. आई वडील, भाऊ बहीण सगळे तिकडे असतात जुन्या घरी, है ना.
येस.
तर सुट्टी वगैरे असते की आम्ही तिकडेच जातो. पण तिकडे आई पप्पा, प्रीतचे आई पप्पा एवढे कॅमेरा फ्रेंड नाही, त्यामुळे मी कॅम तिकडे गेल्यानंतर जास्त काही शूट करत नाही. पण येता व्लॉगमध्ये मी थोडं थोडं त्यांना घेण्याचा प्रयत्न करीन, है ना.
आता रिसेंटलीच ताई होती आपली रक्षाबंधनमध्ये, तर रक्षाबंधनला थोडं शूट केलं होतं, त्याच्यामध्ये ती होती, तिला तुम्ही पाहिलं असेलच.
हा, रक्षाबंधनाला ताई आलेली. हा हा, मला जेवढं जमेल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करते, पण त्यांच्या परवानगी त्यांची परवानगी असेल तरच, नाहीतर मी जास्त अशी शूट नाही करत. पण हळूहळू होईल त्यांना सुद्धा सवय कॅमेरा ओपन केला तर. जसे माझे आई वडील जरा फ्रेंडली आहेतच, माझे आई वडील व्लॉगमध्ये खूप जण खूप वेळा दिसतातच तुम्हाला, तर ते तसे फ्रेंडली आहेतच. तर नेक्स्ट <laughs>
नेक्स्ट प्रश्न असा आहे की तो लग्न झालेल्या सर्व कपलला मंडळी विचारतातच की बेबी प्लॅनिंग कधी करणार म्हणून, तर तू ह्याच्याबद्दल काय सांगशील?
विचारलाच जातो. हम्म, <laughs> तूच सांग.
<laughs>
हसायला येते मेन म्हणजे आम्हाला पहिले दोघांना, कारण का हा प्रश्न आमचे नातेवाईक पण विचारतात, आई वडील सुद्धा विचारतात, है ना. आता विचारतातच.
सर्वजण हा प्रश्न विचारतातच. म्हणजे लग्न होऊन ऑलमोस्ट आम्हाला अडीच ते तीन वर्ष झालेली आहेत, अडीच वर्ष झाली, तिसरा वर्ष चालू आहे.
तीन वर्ष. हम्म.
तर काय म्हणशील तू?
<laughs> तर काय नाही, जेव्हा ती गोड बातमी समजेल तेव्हा पहिल्या आधी सर्वात आधी आम्ही तुम्हाला तुम्हाला सांगू ती गुड न्यूज.
तुम्हाला नक्की आपण या व्लॉगद्वारे नक्की आपण तुमच्यापर्यंत पोहोचू.
हा, सांगू,
तर
कारण की तुम्ही पण आमची फॅमिली आहात, तर तुम्हाला पहिले सांगणं तर आहेच.
बनतोच, बरोबर आहे.
तर काय <laughs> अजून सांगते. तर हा प्रश्न असा आहे की आम्हाला दोघांनाही खूप हसायला येतं, का आम्ही दोघंच असे वागतो की एकदम छोट्या पोरासारखेच राहतो.
आता हीच एवढी लहान आहे बघा, तिला सगळं सांभाळायला पाहिजे, आपण सगळ्या गोष्टी द्यायला पाहिजे.
<laughs>
तर तिला पहिले मोठे होऊ द्यात, त्याच्यानंतर आपण नंतर बेबी प्लॅनिंगचं बघूया.
हा, त्याच्यानंतर हा, तर तो एक क्वेश्चन झाला. त्याच्यानंतर तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज?
आता आमच्याकडे बघून तुम्हाला काय वाटतंय की आमचं लव्ह मॅरेज असेल की अरेंज मॅरेज, सांगा.
<laughs> कमेंट सेक्शन मध्ये सांगा. <laughs>
तर बेसिकली आमचं लव्ह मॅरेजच आहे, आम्ही अरेंज मॅरेज पद्धतीनेच लग्न केलं आहे.
लव्ह मॅरेजच आहे. <laughs> तर आमची जी लव्ह स्टोरी असेल तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कधीतरी मी निवांत वेळ भेटला की सांगेन. आमची लव्ह स्टोरी पण खूप जास्त इंटरेस्टिंग आहे.
इंटरेस्टिंग आहे.
<laughs> कसे भेटलो आम्ही, कसं प्रेम झालं.
<laughs> आमची ही जर्नी आमची ही जर्नी तुम्हाला सांगण्यात आम्हाला नक्कीच आनंद होईल.
हा,
तर तुम्ही काही नवीन प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, आपण पुढचा सेशन देखील घेऊ क्वेश्चन अँड आन्सरचा.
हम्म,
की ज्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नांची नक्की उत्तरं देता येतील.
हम्म
व्लॉगच्या खाली कमेंटमध्ये तेवढी प्रश्नांची उत्तरं देता येत नाहीत
हम्म प्रत्येकालाच रिप्लाय देता येईल जमेलच असं असं नाही, तरी पण जेवढं होईल तेवढं मी कमेंट्सना रिप्लाय देते.
असंच नाही,
म्हणून मी हा मोठा व्हिडिओ शूट करते की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची प्रॉपर उत्तरं मिळतील व्हिडिओद्वारे.
नक्की उत्तरं देऊ आपण जेवढे आपल्याला पॉसिबल होतील.
हम्म
तर नवीन प्रश्न काय आहे? हां, तर तुझ्यासाठी प्रश्न आहे हा, तू हाऊसवाईफ का आहेस?
<laughs> तर आधी मी जॉब करायचे तीन वर्ष, त्याच्यानंतर मला पण कंटाळा आला ना जॉब करून, डेलीचं रुटीन तेच झालं होतं. त्याच्यानंतर मग मी प्रीतला सांगितलं की काय करू शकते मी घर घरी बसल्या बसल्या. तर त्यांनी मला सांगितलं की स्वतःचं काहीतरी स्टार्ट करतो, है ना.
तर बेसिकली कसं झालं, तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर मग तिने जॉब जॉईन केला होता.
हम्म हम्म
मुंबईमध्ये जॉबला असायची, त्याच्यानंतर तिकडेच तिचं येणं जाणं असायचं. गावाला सुट्टीच्या वेळेस ती यायची.
हम्म
आणि नंतर मग आमचं लग्न वगैरे झालं.
हम्म
आणि मग लग्नानंतर मग कसं माहिती आहे ना तुम्हाला की घरातली कामं वाढतात.
आणि परत शिफ्ट यायची, शिफ्ट ड्युटी आहे.
पर्सनली माझी शिफ्ट ड्युटी असल्यामुळे थोडं मॅनेजमेंट कमी होतं. आणि पर्सनली तिला म्हणावं तर ती I T फील्डमध्ये असल्यामुळे तिला ह्या ज्या गोष्टी आहेत, जसं की काय म्हणशील कम्प्युटर किंवा मोबाईल वगैरे, ह्या गोष्टी तिला खूप छान जमतात.
हम्म हा
तर तिला म्हणलं की तुझ्या पॅशन जे असेल त्या पॅशनकडे तू थोडी वळ आणि त्याच्यामध्ये तू करिअर बनव. तर आता रिसेंटली माहिती आहे तुम्हाला को कोविड काळ होता. कोविडमध्ये खूप सारे लोकं डिजिटल गोष्टीकडे वळाले आणि आपल्याकडे इंटरनेट स्वस्त असल्यामुळे खूप सारी मंडळी जी आहेत ती ब्लॉगिंग किंवा यूट्यूबर्स वगैरे झालेत.
हा हम्म हा हम्म
तर जसं कंटेंट क्रिएटर आहेत, कंटेंट क्रिएटरमध्ये आता ती वळालेली आहे आणि तुमचा सपोर्ट आणि तुमच्या आशीर्वाद याच्यामुळे ती सध्या ग्रो होते.
हम्म
तर तुमचा देखील असाच तिला सपोर्ट असावा ही माझी तुमच्याकडे विनंती.
<laughs> म्हणून
आणि त्याच्यामुळेच ती आता कंटेंट क्रिएटर झालेली आहे.
हा
तर सुरुवातीला तिनं काय केलं होतं तर
तो एक प्रश्न आहे की तुमचं हिंदी चॅनल आहे का?
आहे का, तर नवीन एक प्रश्न असा विचारला होता एका आपल्या सबस्क्रायबरने की तुमचं दुसरं कोणतं चॅनल आहे का हिंदी वगैरे.
हम्म
तर तिचं हा तिचं हिंदी चॅनल आहे की ज्याच्यावरती ती ब्युटी ब्युटी टिप्स देते, मेकअप रिलेटेड गोष्टी बनवते, शॉपिंगच्या पण तिथे टाकते.
मेकअपच्या गोष्टी वगैरे, हम्म हम्म
तर ते चॅनल देखील आहे, ते देखील तुम्ही सबस्क्राईब करा.
त्याची लिंक, त्या चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
तर चॅनलचं नाव पण सेमच आहे, sankita patil, फक्त मराठीचं जे आपलं आहे त्याला sankita patil vlogs म्हणून ते नवीन बनवलेलं आहे.
sankita patil आहे Vlog. हम्म
तर मराठी चॅनल का बनवलंस तू?
त्याचं पण उत्तर तूच दे, मस्त सांगतोस एक्सप्लेन करून.
नाही, तू तू तूच सांगायचं, तूच सांगायचं.
<laughs> मराठी चॅनल, पहिले हिंदी चॅनल होतं माझं, कारण का हिंदी जी भाषा आहे ती आपली राष्ट्रभाषा आहे आणि हिंदीमध्ये बघणारे खूप मोठं पब्लिक आहे. म्हणून मी पहिलं चॅनल जे माझं होतं ते मी हिंदीमधूनच स्टार्ट केलं, कारण का त्याचा ऑडियन्स खूप वाईट आहे म्हणून हिंदीमध्ये चॅनल केलं. आणि मग मी असा विचार केला की आपण मराठीमध्ये आपण कसे राहतो, काय करतोय हे पण टाकू शकतो. आणि मराठी भाषा आपली आपली भाषा आहे, त्यामुळे आपण मराठी भाषेमध्ये बोलायला सुद्धा आपल्याला बरं वाटतं.
बरं वाटतं, रुळलेला असतो आपण भाषेमध्ये आपल्या, आणि आपली भाषा म्हणजे आपल्याला खूप प्रिय असते.
हिंद हम्म हम्म
त्याचप्रमाणे हिंदी भाषा कशी आहे की आता जसं म्हणाली ती की वर्ल्ड वाईड तिच्या व्हिडिओ बघतात, कॅनडा you केपासून तिच्या हिंदीच्या व्हिडिओ पाहिल्या जातात. तर सोबत ती आता मराठी डेली ब्लॉगिंग करते.
हा
बेसिकली मला खूप अभिनमा अभिमानास्पद गोष्ट आहे की रोज ती खूप मेहनत करते.
<laughs>
असं नाही की घरी आहे फक्त घर सांभाळते, तर ती तिच्या पॅशनमध्ये देखील खूप सारी मेहनत करते आणि तिला हिंदी चॅनलमध्ये खूप सारं पेमेंट मिळतं आहे. तुमचा आशीर्वाद असाच पुढे राहिला तर मराठी चॅनलमध्ये देखील ती खूप सारी प्रगती करू शकेल.
हा हम्म. त्याचा सुद्धा हा तो सुद्धा क्वेश्चन आहे की तुला युट्यूब मधून किती पेमेंट मिळतं. तर हिंदी चॅनलचे माझं पेमेंट चालूच आहे, कारण तो चॅनल खूप आधी चालू केला होता, ऍटलीस्ट तीन वर्ष झाली त्या चॅनलला.
ती कोविड कोविडनंतर तिनं चालू केलं होतं की कोविडमध्ये कसं वर्क फ्रॉम होम असायचं, तर मग घरी बसल्यानंतर काय करायचं, तर मग तिच्या वेळेमध्ये ती तिच्या पॅशनकडे वळाली आणि मग थोड्याच वेळानंतर मग तिला हिंदी चॅनलचं पेमेंट देखील सुरू झालं.
कोविड हा हम्म तेव्हा तो चॅनल चालू केलेला. हम्म मॉनिटाईज झाला आणि मग पैसे यायला लागले त्या चॅनल मधून.
हां, तर खूप साऱ्या ॲडव्हर्टायझर्समुळे आणि तिला कसं आहे ना की कोलॅबरेशन देखील मिळतं आणि जसं की झूक वगैरे ब्रँड आहे, त्याच्यानंतर कुठलं ते गिवा कलेक्शन शुगरचं ब्रँडचं देखील तिला कोलॅबरेशन आलं होतं, त्यांच्यासोबत तिने व्हिडिओ बनवल्या होत्या.
गिवा, शुगर, हा
त्या देखील व्हिडिओ तिच्या चॅनलवर आहेत, नक्की तुम्ही आवर्जून पहा. तर असं आहे की तिला हिंदीच्या चॅनलचं पेमेंट सुरुवातीपासूनच चालू झालं होतं, मराठीचं देखील आता चालू झालं आहे.
हम्म हा
तर तुम्ही जर सपोर्ट करत राहिलात तर नक्की ती खूप सारी प्रगती करेल आणि खूप मोठी होईल.
हम्म <laughs> आणि त्याच्यानंतर दुसरा असा प्रश्न होता की लिंक टाका म्हणून. तर ज्या काही मी ऑनलाईन प्रोडक्ट घेते त्याची लिंक खाली टाकत जा असं सांगतात. तर माझ्या सगळ्या ज्या काही गोष्टी मी वापरते किचनमध्ये जे काही असेल, म्हणजे किचनमध्ये फ्रीज बोला, अजून ज्या काही शेल्फ घेतलेल्या आहे, किंवा मी आज हा ड्रेस घातलेला तो ड्रेस कुठून घेतला आहे, याची सगळी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे जसं की व्हिडिओ ज्या आपण ओपन करतो त्यावेळेस त्याच्या खाली बघा क्लिक here म्हणून येतं, ते पूर्ण तुम्ही ओपन करून पाहू शकता.
हा
त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन लिहिलेलं असतं, म्हणजे सारांश जो आहे व्हिडिओचा त्याच्यामध्ये आपण लिंक पेस्ट क केलेल्या असतात, कॉपी पेस्ट केलेल्या असतात, तर त्या तुम्ही नक्की बघा. तुम्हाला काही जर आवडलं असेल किंवा एखाद्या गोष्टीची लिंक जर की हवी असेल तर ती देखील सांगा, आपण तुम्हाला ती डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊ.
हा तर बोलता बोलता आम्ही सगळे प्रश्न घेतलेले आहेत.
बोलता बोलता असं की एकच टॉपिकमध्ये आपले पूर्ण प्रश्न निघून गेले, सगळे कनेक्टेडच होते.
हा प्रश्न निघून गेले हा एकमेकांना, म्हणून असेच मी प्रश्न आज घेतलेले आहेत की ते पटकन आपल्याला बोलता येतील. तर दहा मिनिटाच्या पुढे व्हिडिओ गेलेली आहे. हा ब्लॉग, ही व्हिडिओ खूप मोठी होईल आपली. तर अजून काही क्वेश्चन्स असतील तुम्हाला तर ते मला परत एकदा कमेंट सेक्शनमध्ये विचारायची उत्तरं मी तुम्हाला नक्की देईन नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि असेच प्रेम करत राहा, आमच्या व्हिडिओ बघत राहा.
हा कमेंट करत राहा. कमेंट तुमचं कमेंट तुम्ही कमेंट केले की आम्हा दोघांना पण छान वाटतं व्हिडिओ करायला, अजून एनर्जी वाटते किंवा मोटिवेट होतो आम्ही व्हिडिओ करण्यासाठी.
तुमचा एक लाईक आम्हाला खूप सारा आनंद देतो आणि आम्ही मोटिवेट भरपूर होतो.
हा तर या व्हिडिओला पण तुम्ही लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा.
हा शेअर करा की आमची जर्नी अजून आम्ही काय काय करतोय आमच्या जर्नीमध्ये.
हा जो आयुष्याचा प्रवास सुरू झालेला आहे तो तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो. तर तुम्ही पण आमच्यासोबत नक्की जॉईंट व्हा. आणि चला, आपण ही व्हिडिओ खूप मोठी होईल, <laughs> आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटू.
हम्म.
डेली ब्लॉगिंग तिची असतेच. तर चला, बाय बाय, टेक केअर.
ठीक आहे, चलो बाय बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. <laughs>